गेवराई बाजार येते छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोज शुक्रवारी भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन सर्व उपस्थित मान्यवर व समस्त गावकरी मंडळी, क्रिकेट मंडळ गेवराई बाजार. प्रथम पारितोषिक भानुदास घुगे व कैलास चव्हाण एकवीस हजार एकशे अकरा. द्वितीय पारितोषिक परमेश्वर नायकवाडे, पद्माकर पडूळ, संतोष जोशी अकरा हजार एकशे अकरा. तिसरे पारितोषिक संदीप जोशी, शंकर उनगे सात हजार सातशे सत्याहत्तर. चौथे बक्षीस दीपक भाऊ डोंगरे सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये. पाचवे बक्षीस भावी भावी सरपंच कारभारी पुंजाराम देवकर चार हजार चारशे चौवेचाळीस. सहावे बक्षीस कृष्णा रोडे, ग्रामपंचायत सदस्य तीन हजार तीनशे तेहतीस. बक्षीस वितरण कार्यक्रम सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार एकतीस सहासष्ट. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar.